हे बघा पाणी किती पडतंय गावतावरनं. आलोय आता एकदमच जवळ, अख्खं पूर्ण ना भिजलोय. पहिल्याच पिंजऱ्यामध्ये ना एकदमच जबरदस्त खेकडे आल्यात. ही जे ना मोठी, हा हे बघा पहिलेच मोठी खेकड डायरेक्ट फुल पातेल भरलंय.
हा ईज आहे वाटतं.
हे बघा इतके खेकडे आहेत. तर आता आहे ना मार्केटला आलोय आणि थोडे मासे पण आहे. तर आता आहे ना खाली पिंकी सुद्धा आहे ना आले तिकडं, पिंकी आणि शालू आले तर तिथे आहे ना चिलापी देणार आहे. आणि त्याच्यानंतर आहे ना जो काही कचरा निघाल ना चिलाप्यांचा तो घेऊन आहे ना खेकडे पकडायला जाणार आहे. तर चला तुम्हाला दाखवते थोडंफार, जास्त काही दाखवायला जमायचं नाही. हे बघा इथं आहे ना पिंकी आणि इथं शालू. तर हे इतके मासे आणल्यात.
तीन पावशेर आहे.
हे बघा दुसरी पण घेतली आणि एक आहे ना एक तीन पावशेर आणि दुसरी मोठी चिलापी आहे ना ही एक किलो आहे बघा, एक किलो भरली ती. तर ही पण संपली आणि ती पण. तर आता आहे ना घरी पण येऊन पोहोचलोय आणि आता इतक्यातच आहे ना पिंजरे मांडायला जायचंय. तर त्याच्या अगोदर आहे ना कचरा बांधून घ्यायचा आहे आणि मग पिंजरे काढायच्यात. तर जाऊ लगेचच. तर हे बघा आता आहे ना निघालोय आम्ही पिंजरे मांडायला जायचंय. तर हे बघा इथं आहे ना हे फडक्यामध्ये बांधलंय ते कचरा आणि तो आहे ना कचरा या पिंजऱ्यामध्ये टाकायचा आहे. आणि बरेच दिवस झाले त्याच्यामुळे ना आता पिंजरे काय कसे राहिले ते पण काही कळत नाही आता. मग बरेचसे दिवस झाले की लावले नाही. सगळे ना पाच घेऊन चाललोय. तर बघू आता उद्या सकाळ पाच आला ना किती खेकडे भेटतात ते तुम्हाला ना बघायला भेटणार आहे उद्या. तर आता ना साडेसहा झाल्यात आणि आता आहे ना आम्ही निघालोय पिंजरे मांडायला. तर आता आहे ना जास्त काही दाखवायला जमायचं नाही, उद्या सकाळच तुम्हाला दाखवतोय ज्या काही खेकडे आपल्याला भेटतील त्या. तर चला आता उद्या सकाळच भेटू.
तर भरपूर दिवसानंतर आहे ना खेकडींचे पिंजरे लावल्यात, तर कालच्याला लावल्यात आणि ते जात आहे ना आणायला चाललोय. पाच लावल्यात, तर बघू पाच ह्याला ना किती खेकडे भेटतात. बऱ्याचशा दिवसानंतर आहे ना खेकडींचं आहे ना कालवण खायचंय, तर बघू भेटतात का. तर चाललो आता तिकडं आणि बऱ्याचशा लांब जायचं, इतके ऊस येत नाही या साईडला, तर सगळं बघा जंगल आहे, फक्त एवढंच मोकळा असणार आहे वावर. आता ह्याच्या पलीकडे ना अख्खी शेत आहेत, ते पण निस्ती ऊसाची, आणि इतकी अडचण आहे ना आता त्याच्यातनंच जायचंय. आणि डायरेक्ट आहे ना नदीच्या शेजारी जाऊन लावलेलं आहे तिकडं कालच्याला. तर काल संध्याकाळी ना इतका उशीर झालता ना, डायरेक्ट अंधार पडलेला, तरी सुद्धा ना तिकडे जाऊन लावल्यात. आता खेकडे बघू किती भेटतात. आणि गाडी ना तिकडं मागच ठेवलेले आहे, कारण तर या साईडला ना चिखल बराचसा आहे आणि गाडी काही जात नाही. तर चला तिकडे जाऊ आता. पहिलं तर तुम्हाला दाखवतो जाता वेळेस. तर अजून तर काहीच नाही, लय लांब जायचं आहे आपल्याला चालत. काल संध्याकाळी ना पिंकी नव्हते, रोयदास आणि मी आलतो लावायला, आणि भरपूर अंधार पडलेला, त्याच्यामुळे ना दाखवायला काही जमलं नाही. तर हे बघा इतकी अडचण आहे ह्या साईडला. तर आता आहे ना अशीच अडचण आहे आणि रस्ता सुद्धा अजिबात नाही, इतकी अडचण आहे हे बघा. मग रस्ता आहे ह्यो, पण आता आहे ना कोणीच येत नाही अशा अडचणीमधून, त्याच्यामुळे ना रस्ता राहिला ना आता. आणि अख्खा आता भिजणार आहे आपण पिंके नाही का, अख्खा भिजणार आहे, कारण तर हे बघा दैवर आहे पूर्ण गावतावरती.
हा.
तरी सुद्धा ना एक काठी घेतली हातामध्ये आणि ते काठी आहे ना हे गवत पाडायचं, मग गवत नाही गवताचं आहे ना पाणी पाडायचं आहे काठीने. हे बघा इथनं तर अजिबातच रस्ता नाही, हे बघा डायरेक्ट अख्खं गवत आहे ना समोर पाडल्यात. हे बघा हे बघा पाणी किती पडतंय गवतावरनं. आता परत एकदा मी काठी घेतली पिंकी जवळनं, कारण तर या साईडला इतकी अडचण आहे ना. हे बघा पिंकी तो भिजले का नाही?
मी पण अख्खी भिजली बघा.
तर आलोय आता बघा इथं थोडं मोकळं वावर आहे. मोकळं वावर तर म्हणता यायचं नाही, कारण तर आहे ना सोयाबीनचं शेत आहे एवढ्या जागेमध्ये. पहिलं तर आहे ना त्या साईडने सुरुवात करू आपण, काढत आणू पिंजरे उचलीत डायरेक्ट इथं जवळच नदी आहे. हे शेत सोडलं की नदी एकदम शेजारीच. तर चला डायरेक्ट नदीच्या शेजारी जाऊ आणि तिथनं आहे ना सुरुवात करू आपण पिंजरे उचलायला. तर इथं येऊ आणि इथं आहे ना खेकडे बघू किती येतात त्या. चला ह्या साईडने जाऊ आता. तर आता आहे ना एकदमच नदीच्या शेजारी आलोय. हे बघा इकडे समोरच नदी आहे, तुम्हाला दाखवतो आता. हे बघा एकदमच शांत पाणी आहे बघा नदीचं सकाळ सकाळ. आणि या साईडला ना जास्त दिसणार नाही, कारण तर झाड आहेत पाण्यामध्येच. हे बघा कडनी.
चला पहिल्याच ह्याच्यामध्ये आल्यात का नाही ते पण तुम्हाला दाखवतोय. पहिलाच पिंजरा की तोडून गेल्यात की काय झालंय ते बघू आता पहिलं तर. हे बघा इथं लावलंय, ह्या दगडी दिसतात तिथंच. पहिल्याच ह्याच्यामध्ये खेकडे आल्यात का नाही ते बघू आता. तर एकदमच आहे ना भरपूर खेकडे आल्यात. हे बघा पहिल्याच पिंजऱ्यामध्ये ना एकदमच जबरदस्त खेकडे आल्यात. पिंके आल्यात खेकडे. हा हे बघा पिंकी इथंच थांबलेले, कारण तर जागा एकदमच भारी आहे बघा. नदी आहे ना एकदमच जवळ आहे, त्याच्यामुळे ना खेकडे चढून आल्यात नदीमधल्या. ह्या बघा ह्या पिंजऱ्यामध्ये तुम्हाला ना थोडाफार दाखवतोय आणि त्याच्यानंतर आपण सगळेच जमा करू तिकडं. धरबर उचक थोडा. ह्या बघा खेकडी एकदमच मोठे मोठे आल्यात.
हा, मोठे मोठे आहे.
ही बघा समोरच, आणि खालची खाली लय मोठे, खाली खेकडे ना ती लय लय मोठे बघा.
खाली आहे ते लय मोठे आहे ना.
एकाच ह्याच्यामध्ये ना जवळजवळ आहे ना पाच सहा खेकडे आल्यात एकाच पिंजऱ्यामध्ये. इतकी अजिबातच गॅरंटी वाटली नव्हती की इतके खेकडी येतील म्हणून.
हा.
मेहनत केली पण खेकडे ना चांगल्याच आल्यात. आता आहे ना सगळे आपण जमा करू पहिलं तर, आणि एकदमच आहे ना तिथं कोपऱ्यावर जाऊन आहे ना खेकडे सगळ्या जमा करू आपण. हा, दुसरा बघा इथंच आहे, इथं आहे ना खाली जाऊन लावलाय, तोही तुम्हाला दाखवतोय. हे बघा इथं तर एकदमच भारी जागा दिसतंय, पण खेकडे बघू इथं येतात का, तिथं तर नदी एकदमच जवळ होती. हे बघा सगळे वेल आहेत मोठे मोठे. बघा तिथे ना समोर लावलाय अडचणीमध्ये. याच्यात सुद्धा ना आवाज तर येतोय. आता बघू खेकडे आल्यात का नाही. याच्यामध्ये सुद्धा एकदमच भरपूर खेकडे आहेत पिंके, याच्यामध्ये सुद्धा ना भरपूर खेकडे आल्यात. हा वज वाढतंय पिंजऱ्याचं आणि त्याच्यावरून लगेच कळतंय की खेकडे आल्यात जास्त ह्याच्यामध्ये सुद्धा. हे बघा आवाज येतोय.
एकदमच भारी काम झालंय. चला आता पिंकी जवळ जाऊ. जबरदस्त डायरेक्ट वाटलं नव्हतं इतके खेकडे येतील म्हणून. चला वरती निघून जातोय, येता सुद्धा येत नाही. आणि खेकडे तर लयच आले त्याच्यामध्ये.
लय वाजत्यात ना.
हा आता आहे ना इथं समोर खाली लावलंय, इथं या गावतामध्येच तो सुद्धा आहे ना मी आणतोय काढून. आता पिंजरा इथं ठेवून घेतोय बघा, पिशवी आहे ना इथंच ठेवून गेलतो कालच्याला. हे बघा ह्याच्यामध्ये जे गावतामध्ये अडचण किती आहे,
अडचण तर लयच आहे. आल्यात का खेकडी?
पण त्याच्यासारखे ना ते दोन ह्याच्यामध्ये आल्यात ना तसे ना आल्या, थोडे कमी आहेत पण ह्याच्यात सुद्धा आहे ना आल्यात. मग फेल तर नाही गेला.
हा थोडे तरी आले ना.
हा या पिशवीत घेतोय आता भरून. मग तिकडं ना तिथं दोन लावलेले आहेत अजून, तिकडं तिथं जाऊ आणि जमा करू.
बघा इथं सुद्धा लावलाय ना वाटतं.
इथं लावलंय खाली. आणि बरं आता आहे ना पिंकी चालले. एकदमच भारी जागा आहे इथं आणि अजिबात अडचण नाही. सगळ्यांना देऊन गेलंय पेशरने. हे बघा खडक आहे खाली. आणि तुम्हाला ना पिंजरा पण दाखवतो आता, शेजारीच लावलं इथं. आता बघू त्याच्यामध्ये खेकडे आल्यात का नाही. हे बघा किती भारी पाणी वाहत आहे. आणि हे बघा इथं समोरच याच्यामध्ये ना आलं काय,
आल्यात बारीक बारीक आहे.
आल्यात ना, दाखव बरं वर.
हा
हा या हा ह्याच्यात सुद्धा आल्यात, पण बारीक बारीक आहेत ना, जास्त मोठे नाही येत.
आल्यात त्याच्यात सुद्धा. हा
बघा तिकडं ना तिकडं लावलेलं आहे, समोर जाऊन पुढं तिकडं. याच्यामध्ये सुद्धा ना आल्या असत्या भरपूर आणि आल्या सुद्धा असणार आहे. हे बघा उचकून गेल्यात बघा, आखी नुकसान झाले बघा ह्याच्यातून निघून गेले तिथनं सगळ्या खेकडे.
हा
चला चार ह्याच्यामध्ये तर भेटल्यात.
बघा आता खेकडे आहे ते पिशीत ओतून घेतात.
ते बारीक बारीक आहेत ना, ते पळते ना एखाद्या वेळेस.
हा
बारीक बारीक नाही त्या सुद्धा आहे ना मोठ्याच आहेत.
मोठ्याच आहे ना.
हा आणि ह्याच्यामध्ये ना एक दोन तीन चार पाच आहेत सगळ्या, पाच का सहा आहेत, सहा आहेत वाटतं.
होत बरं इथं.
शेवटचा उचललाय ना तू, त्याच्यामध्ये कचरा टाकतोय वतू का आता.
हा हा होता.
हे बघा एकाच पिंजऱ्यामध्ये
एवढे आल्यात खेकडे.
हा सगळ्यांना सहा आल्यात आणि बारीक बारीक पण आहेत त्याच्यामध्ये, ते सोडून द्यायच्यात.
ते लास्टला सोडून देऊ ना.
हम्म ते झालंय.
बघा ह्या सगळ्यांना खेकडे वतून घेतल्यात, तीन पिंजऱ्यामधले आहेत. त्या बघा इतके खेकडे आहेत ना, वाटलं नव्हतं इतक्या सुद्धा येतील म्हणून. हे बघा किती मोठे आहेत. आणि अजून एक शेवटचं राहिलंय ना, त्याच्यामध्ये सगळ्या मोठ्या मोठ्या खेकडे आहेत. आणि ही बघा इथं पण खाली एकदमच मोठे समोरच. ह्या दोन्ही किती मोठे, हा लय मोठे आहेत.
दोन्ही पण मोठे आहे ना, मस्त.
तर आता आहे ना शेवटचं वाटायचं आहे आणि त्याच्यामध्ये ना सगळ्यात मोठ्या मोठ्या खेकडे आहेत. ह्या बघा ह्याच्यामध्ये. होतो का?
हा आता ही बघा कशी मोठी आहे, किती मोठे आहे. ही तर त्याच्याहून मोठे आहे. ही बघा लई मोठे आहे. नांगुडच बघा त्याचा यो. आणि इथं एक.
तर आहे ना वाटलं नव्हतं इतके सुद्धा ना आपल्याला खेकडे भेटते. आता ना जमा करायच्यात. हे बघा पिंकीने ना सुरुवात केली आणि भरपूर खेकडे भेटल्यात. मेहनत केली ना पण इतक्या खेकडे भेटल्यात ना. हे बघा आख आहे ना पिशवी भरले. थांब बरं दाखव परत एकदा तुम्हाला ना, परत एकदा दाखवतो.
ही बघा
हे बघा इथं, ह्या बघा खेकडे किती मोठे मोठे आहेत नुसत्या, डायरेक्ट काळ्या जरत आहेत. ह्या बघा खेकडे इतके खेकडे आहेत आणि त्या पण आहे ना चारच पिंजऱ्याला भेटल्यात. तर एका ह्याच्यामध्ये ना खेकडे काही भेटले नाही, चार पिंजऱ्यातले ना खेकडे इतके आहेत. तर घे भरून आता पटापट. हे बघा मोठ्या मोठ्या आहेत आणि नांगोडा फोडणार आहे. हे बघा पकडलाय डायरेक्ट. मोठ्या मोठ्या खेकड्यांचं आहे ना भांडणं झाल्यात. किती टाकले ह्याच्यामध्ये?
दोन.
दोन.
हा
तर आता ना दाखवायला जमत नाही. हे बघा पकडायला सुद्धा ना जमत नाही. सगळे ना मोठे मोठे राहिलेत आता खेकडे. फोडले शेवटी.
फोडली.
हा
भांडणं झाले त्यांची बघा पिशीतच.
ते उचलायला लागणार आहे. हा निघाले. हे बघ किती मोठे आहे.
टाका आता.
टाकू का?
हिला चावलं ना,
हा आखी आखी नांगेच पसरवले त्याने नांगुडे.
हे मोठ्या खेकडाने चावलं ते.
जपून फक्त आहे ना भर, नाही तर आहे ना एखादी तरी चावणार आहे आपल्याला. कारण तर आहे ना खेकडे पिसळल्यात. मोठी घेते ना.
हा ही बघा किती मोठे आहे.
हा
ती पण टाकून घे पिंजरे.
तर आता ना मी सुद्धा ना खेकडे भरून घेतोय. भरपूर आहेत अजून सुद्धा. एखादी आहे ना चावायला नको पिंके.
ही लगेच चावायला करते.
हा हे बघा ह्या खेकडीने नांगोडे बघा किती आणल्यात नांग्या तोडल्या अख्ख्या.
तीन तीन हे केलेत नांगुड.
भरपूर बऱ्याचशा दिवसानंतर खेकडे भेटल्यात.
पकडू का?
हा पकडा.
ही बघा अशी राहिल्या व कशी पकडायची. आणि ही बघा किती फोडली डायरेक्ट डायरेक्ट अख्खी डायरेक्ट मधूनच चिरले. हे बघा, हे बघा, कारण तर हायच तितकी मोठी आणि तिच्यापेक्षा सुद्धा ना मोठी त्याच्यामध्ये टाकले ना आपण,
मधूनच टाकली ती चिरून. हा
नाही पकडूनच देत नाही. हे बघ कशी,
ती बघा कशी करून राहिली, सपाट होऊन राहते ती डायरेक्ट.
हम्म
नीट पकडा.
ही बघा, ही जी आहे ना मोठी, हा त्याच्यामुळेच ती जात सुद्धा नाही.
हा हीच आहे वाटत. पिंजरा भरला ना.
हा भरला ना, अजून सुद्धा आहे ना दोन तीन आहेत. हे सोडून द्या आता. डायरेक्ट एक पिंजरा भरलाय खेकड्यांनी, तो पण आहे ना पाच लावलेले सगळे. तर त्याच्यामध्ये आहे ना एका ह्याच्यामध्ये आहे ना खेकडे काय आले नाही आणि चारच पिंजऱ्याचा एक फुल भरलाय पिंजरा खेकड्यांचा. तर आता आहे ना घरी जाऊन आहे ना कालवण सुद्धा बनवायचं आहे आणि बाकी राहते तितके आहे ना मार्केटला सुद्धा घेऊ आपण, नाही का पिंके?
हा.
आणि त्याच्यानंतर आहे ना कालवण बनवून आहे ना दुसऱ्या साईडला जायचं अजून. तिकडे ना रोयदास गेलाय मासे पकडायला गाळ्याने, तर तिकडं जाऊ कालवण घेऊन डायरेक्ट बनवून. आणि त्या साईडला ना एकदमच भारी लोकेशन सुद्धा आहे. तर पहिलं तर आता घरी जाऊन एकदमच भारी रेसिपी बनवू, नाही का पिंके?
हा.
आता सगळं उरकलंय, फक्त ना भरून घ्यायचं पिशव्यामध्ये. आणि चालत जायला अजून सुद्धा ना अर्धा तास कसा पण लागणार आहे, अर्धा तास.
हा अरे ती अडचण लयच आहे.
हा लय अडचण आहे आणि बऱ्याच लांब तिकडे जाऊन आहे ना गाडी लावली. चला पहिलं आता पटापट गाडीपाशी जाऊ. तर आता आहे ना लगेचच घरी जाऊ. तर आता आहे ना खेकडे घरी आणल्यात, हे बघा एक पिंजरा आणलाय आणि आता पाणी ओतून घेते पिंकी पातेल्यामध्ये. खेकडे ना ह्याच्यामध्ये काढायचे सगळे, धुवून पण निघतील चांगल्या. आता बघा सगळे खेकडे आहे ना ह्याच्यामध्ये ओतून घ्यायचे. हे बघा पहिलेच मोठे खेकड डायरेक्ट फुल पातेलं भरलंय. हे बघा इतके खेकडे आहेत. आता सगळे ना दिसतंय वरती ना निघायला लागलेत आता खेकडे, कारण तर भरपूर खेकडे आहेत ह्याच्यामध्ये ना सगळे मोठे मोठे खेकडे आहेत खाली. तर आता घे चल पटापट आहे ना मोडून घे, जितके लागतात ना कालवणाला ते घे मोडून. आता येते ना पकडता,
हा आधी तर बारीक बारीकच म्हणून घेणार आहे.
ज्या वरती आहेत त्या ना नीट पकड फक्त.
हा
ही मोठी मोडू का?
हा मोडा.
हे बघा किती मोठी खेकडे. मोडू का?
हा मोडा.
अनुष्काला.
मांद बघा किती आहे निघाले त्याच खेकड्यांचं भरपूर. चला तर आता जाऊ.
तर हे बघा आता ना डबा पिंकी भरते. हे बघा खेकडीचं कालवण आहे, ह्याच्यामध्ये पण डब्यामध्ये खेकडीचं कालवण दिलंय. मोठा डबा आहे. आणि इकडे बघा चुलीवरती बनवलंय आजच्याला खेकडीचं कालवण. आणि भाकरी आहे त्याच्या संग बाजरीच्या. ह्या बघा भाकरी, भाकरी दिल्या ना ह्याच्यामध्ये.
नाही देणार आहे अशावरती
हा हे बघा झाला डब्बा.
बांधून.
तर भात, भाकरी आणि खेकडीचं कालवण आजच्याला एकदमच भारी. तर आता ना निघालो आम्ही नदीवरती. तर मी एकटाच चाललोय, दोघ जण ना पुढे गेल्यात. तर हे बघा या धरणावर नाही ना असं चालत जायचं आणि इतकं पाणी आहे ना, वाहत आहे पाणी. त्या साईडला जायचंय बघा, पलीकडच्या साईडला. चला तर जाऊ आता बघू. बघा ह्याच्यावर नाही ना पलीकडे जायचं चालत आणि बरंचसं पाणी आहे. हे बघा गुडघे इतकं पाणी लागतंय. हे बघा जाऊ त्या साईडला. आणि आता आहे ना दाखवायला जमत नाही कारण तर आहे ना लय पाणी वाढतंय. आता आलोय अलीकडच्या साईडला. बघा किती पाणी वाहत आहे धरणावर. बघा इथं ठेवल्यात मासे. आता तुम्हाला ना दाखवतोय किती आहेत त्या चिलाप्या. जास्त काही घावले नाही त्यांना, चार पाच आहेत ते पण बारीक. एक आहे थोड्या मोठ्या साईजची, बाकी बारीकच आहेत. तर आता ना एकदमच जबरदस्त लोकेशन वरती. हे बघा सगळ्या साईडने ना पाणी वाहत आहे आणि इथं जे ना जेवायला बसायचंय. खेकड्यांचं कालवण बनवून आणलंय घरनं, तुम्ही बघितलंच. चला काढा चला डबे. हे बघा तुम्हाला ना दाखवतो आता आमचे डबे. हे बघा बाजरीची भाकर आहे, जी नाही ती आहे बघा तिकडं सुद्धा बाजरीचीच भाकर.
तुम्हाला ना कालवण पण दाखवते आता खेकड्यांचं. तर हे बघा, एकदमच भारी. सगळे ना मोठे मोठे नांगुडे आहेत, पेंदा पण मोठा आहे. तर या जेवायला आता खेकडींचं कालवण आहे, एकदमच भारी. आणि आता आम्ही जेवायला बसलोय. त्याच्या सोबत आहे ना बाजरीची भाकर आहे, त्याच्यानंतर भात पण आहे इंद्रायणीचा. घेतो कशात तरी घे, नाहीतर भात ठेव ना काढून ह्याच्या पिशवीवरती इथं, मग त्याच्यात आहे ना काढून घेता येईल. धर. तर हे बघा, घेतलं आता वाढून दोघांनी पण, मी पण घेतो आता. हे अजून कशात तरी घ्यायला लागणार आहे किंवा ह्याच्यात ह्या भांड्यामध्ये. कसं लागतंय बघ बरं खाऊन, आळणे बिळणे असं नाही तर.
कालवण तर मस्त झालंय.
भरीव पण आहेत ना खेकडे, कारण तर या टायमिंगचे आहे ना खेकडे भरीवच असतात. तर या आता आहे ना जास्त काही दाखवायला जमत नाही. आता आम्ही ना जेवण घेतोय पटापट, त्याच्यानंतर आहे ना परत एकदा आहे ना आम्हाला मासे पण पकडायच्यात अजून. तर आता आहे ना इथून काही जास्त दाखवायला जमायचं नाही. आता जेवण झाल्याच्या नंतर परत एकदा आहे ना मासे पकडायला जाणार आहे आम्ही, छेडीने पकडायच्यात रॉडने. आणि जर मासे भेटलेच तर दुसऱ्या व्हिडिओमध्ये आहे ना ते तुम्हाला बघायला भेटणार आहे. कारण तर आहे ना लय मोठा व्हिडिओ होईल आणि जास्त काही दाखवायला जमायचं नाही आता. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा.